रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्लीज वैजापूरवाले. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम हे उबाठामधून आज त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह या ठिकाणी शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच शिवसेना नेते रामदासजी कदम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी जाहीर प्रवेश करीत आहे. एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होते. यानंतर विश्वास नारायण कदम, सायली संजय कदम, राजेश कदम, संतोष गोळकर, तानाजी दळवी, राजू संसारे, अंकुश विचारे, हर्षद लाड, डॉक्टर विक्रांत पाटील, हेमंत साळुंके, विशाल साळुंके, पप्प्या खेराडे, सतीश कदम, वीरशन मोरे, संतोष नलावडे, शैलेश कदम, संजय घोसाळकर, अमोल लांजेकर, प्रणय शेलार, आनंद कोळेकर, तुषार तरडे, साहिल कदम, संग्राम कदम, सुशील कदम, संदीप सावंत, स्वप्नील सावंत, सुरेश जाधव, अजित भोसले, सोहम संसारे, राजेश कदम, जयराज भोसले, राजू पाटील, सौरभ दळवी, सागर भोसले, दीपेश गोरिवले, अनिल पवार, रॉबिन भोसले, किरण जाधव, संतोष नलावडे, राजू मोहने, रामचंद्र आखाडे, किशोर साळवी, संदेश कदम, रवी पवार, अनिल चव्हाण, ओमकार भोसले, आदित्य भोसले, संतोष शिंदे, कयूम नाडकर, अक्षय पाटणे, अजय बेलोसे, अशोक पाटणे, निलेश पाटील, तुषार तरडे, संजय किरी, प्रसाद कदम, दिलीप मोहने, सुमित सकपाळ, राजू पाटील, परेश जाधव, सन्माननीय बाबाशेठ चव्हाण आपण स्टेजवर या. हो.
ज्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्यांनी जरा स्टेज खाली करा प्लीज प्लीज. खाली सगळ्यांनी खाली थांबा. या हा चला, ज्यांचा प्रवेश झालाय दादा दादा जरा दोन मिनिट. काय लिस्टमध्ये पुढे काय काय नावच काय वाचायला जमत नाही. ध्रुव बिरजे, ध्रुव गिजे, दिनेश गिजे, बबलू बेलोसे, अविनाश जाधव, सचिन कदम, प्रसाद कदम, विनायक खानविलकर, विनोद घोसाळकर, निलेश शिंदे, गणपत निगडे. अजून कोण वाचायला जमत नाही. चला हो, पुढं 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 पुढं. मी रत्नागिरीतील दापोली मतदारसंघातील माजी आमदार संजयराव कदम आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी पक्षप्रवेश माननीय शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, माननीय रामदासजी कदम साहेब शिवसेना नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी अक्षय बेलोसे, किशोर साळवी, या. भाईना बोलू दे. मी भाईना विनंती करतो हा की आपण या प्रसंगी
यांना उपनेता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा?